नमस्कार बालमित्रांनो, तुमचं Kids Story Time चॅनेलवरती स्वागत आहे. आज आपण भोळा कावळा ही गोष्ट ऐकणार आहोत. चला तर मग ऐकूया. खूप खूप वर्षापूर्वींची गोष्ट आहे. एकदा शेतकरी आपल्या शेतामध्ये पेरणी करत होता. त्याच्यासाठी त्याची बायको जेवण घेऊन आली. शेतकरी आणि त्याची बायको जेवण करण्यासाठी एका झाडाखाली बसले. शेतकऱ्याच्या बायकोने जेवणाची पुरचुंडी सोडली आणि ते दोघे जेवण करू लागले. त्याच झाडावर काळू नावाचा कावळा बसला होता. तो खूप वेळ झाले अन्न शोधत वणवण करून त्या झाडाच्या फांदीवर दमून बसला होता. त्याला खूप भूक लागली होती. त्याचे लक्ष झाडाखाली जेवत बसलेल्या शेतकऱ्याकडे आणि त्याच्या बायकोकडे गेले. त्यातच त्यांचे चाललेले जेवण पाहून त्याला अजूनच भूक लागली. त्याला काही सुचेना. तो त्यांच्या जेवणाकडे पाहत बसला. त्या दोघांचे जेवण करून झाल्यानंतर शेतकऱ्याच्या बायकोकडून भाकरीची पुरचुंडी बांधताना तिच्याकडून घाईमध्ये भाकरीचा एक तुकडा खाली पडला. ते दोघे शेतामध्ये काम करण्यासाठी गेले. ते गेल्यानंतर कावळा झाडावरून खाली आला. तो काही अन्न खाण्यासाठी मिळतंय का ते पाहू लागला. त्याला तो पडलेला भाकरीचा तुकडा मिळाला. त्याला खूप आनंद झाला. त्या भाकरीला तेल चटणी लागली. त्याचा फारच मस्त वास सुटला होता. काळू कावळ्याने तो भाकरीचा तुकडा तोंडामध्ये पकडला आणि तो एका उंच झाडाच्या फांदीवर जाऊन बसला. तो भाकरीचा तुकडा खाण्याचा विचार करत होता, एवढ्यात तिथे एक गब्बू नावाचा कोल्हा आला. तो धूर्त कोल्हा म्हणून अख्ख्या जंगलामध्ये प्रसिद्ध होता. तो खूप धूर्त असल्याने जंगलातील सर्व प्राणी त्याच्यापासून जपून असायचे, कारण कोल्हा होताच तेवढा धूर्त, म्हणून तर सर्व प्राणी त्याच्यापासून चार हात लांब राहायचे. गब्बू कोल्ह्याने कावळ्याच्या तोंडातील तुकडा पाहिला. धूर्त कोल्हा तो तुकडा आपल्याला कसा मिळेल याचा विचार करू लागला. त्याला एक युक्ती सुचली. लगेच तो काळू कावळा बसलेल्या झाडाच्या खाली आला. तो काळू कावळ्याशी बोलू लागला. अहो काळू कावळे दादा, फांदीवर निवांत भाकरीचा तुकडा चघळत बसला आहात काय? कावळा नुसताच तोंडाने करत होता. गब्बू कोल्हा विचार करू लागला की कावळ्याला तोंड उघडण्यास भाग पाडले तरच आपल्याला भाकरीचा तुकडा मिळेल. त्यासाठी त्याने कावळ्याची स्तुती करण्याचे ठरवले. तो काळू कावळ्याशी बोलू लागला, अहो काळू कावळे दादा, तुमचा आवाज तर फारच मधुर आहे. परवा तुम्ही चिमणीशी बोलताना तुमचे बोलणे ऐकले. तुम्हाला तर खूपच चांगले ज्ञान आहे. तुम्ही एखाद्या विषयावर खूप चांगल्या पद्धतीने विचार मांडता. कावळा तुकडा तोंडामध्ये धरून बोबडाच बोलू लागला, मी केव्हा चिमणीशी बोलत होतो? अहो काळू कावळे दादा, तुम्ही खूपच विसरभोळे आहात. मी परवाच तुम्हाला चिमणीशी बोलताना ऐकले. काळू कावळा आतून खूपच आनंदी झाला. त्याची कोणीतरी पहिल्यांदा स्तुती करत होते. मग काय, कावळा एकदम खुश. गब्बू कोल्हा बोलू लागला, अजून एक सांगायचे राहिलेच की. काळू कावळा काय काय असा बोबडाच बोलत होता. अहो कावळे दादा, तुम्ही परवा गान कोकिळेलाच तिचे कुहू कुहू गाणे किती सुरेल गाऊन दाखवले. तिचा चेहरा तुम्ही पाहिला का? कावळा, काय मी नाही. कावळा विचार करू लागला, मी कधी बरे गाणे म्हटले नाही आठवत. पण जाऊ दे, कोल्हा म्हणतोय तर खरंच असेल. तो बिचारा कशाला खोटं बोलेल. धूर्त कोल्हा म्हणाला, गान कोकिळा तर तुमचा आलाप ऐकून पार काळी टिक्कर पडली होती. कावळा आश्चर्याने नुसताच हम्म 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 करत हुंकार देत होता. कोल्हा, मी तर तुम्ही घेतलेला तो आलाप आ हा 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 कधी कधी नाही विसरणार. कावळा नुसताच धूर्त कोल्ह्याकडे बघत बसला होता. धूर्त कोल्हा बोलू लागला, अहो कावळे दादा, आम्हालाही एखादं गाणं ऐकवा. अहो किती मिनता करायच्या, म्हणा की एकदा गान कोकिळेचे ते गाणे. कावळा मनात विचार करू लागला, हा कोल्हा आपली एवढी प्रशंसा करतोय तर फक्त एकदाच गाणं म्हणायला काय हरकत आहे. कावळा एवढा स्वतःच्या कौतुकामध्ये गुंग झाला की तो त्याच्या तोंडामध्ये भाकरीचा तुकडा आहे हे विसरूनच गेला आणि त्याने आपल्या भसाड्या आवाजात गायला सुरुवात केली आणि त्याच्या तोंडातून भाकरीचा तुकडा खाली पडला. कावळा तुकड्याकडे पाहू लागला.
तेवढ्यात धूर्त कोल्ह्याने लगेच तो तुकडा तोंडाने उचलला. कावळ्याला काही समजायच्या आतच कोल्ह्याने मटकन तो तुकडा खाऊन टाकला. कावळा झाडावरूनच ओरडू लागला, माझा भाकरीचा तुकडा, अरे धूर्त कोल्ह्या, मला फसवलंस काय आणि तो तू खाऊन टाकलास काय? अरे तुला माझ्या तोंडचा तुकडा खाताना काहीच वाटले नाही. धूर्त कोल्हा बोलला, मी तर जमिनीवर पडलेला भाकरीचा तुकडा खाल्ला, मला तो कुठून खाली पडला याचे काय करायचे आहे? मला भेटला, मी खाल्ला. कावळा बोलू लागला, अरे तूच तर मला गाणे म्हणायला सांगितलेस, तुला माझ्या आवाजातील गाणे ऐकायचे होते ना? धूर्त कोल्हा बोलू लागला, गाणे आणि तुझ्या आवाजातील? अरे कावळ्या, तुझ्या भसाड्या आवाजातील गाणे ऐकायला मला काय मूर्ख समजलास? तू जेव्हा कावकाव करतोस ना तेव्हा कानात बोळे घालावे वाटतात आणि तुझे गाणे कोण ऐकणार, भसाड्या आवाजाचा तू कावळ्या. असे म्हणून धूर्त कोल्हा मोठ्या ऐटीत ढेकर देत देत तिथून निघून गेला. कावळ्याला काहीच बोलता येईना, कारण त्याला धूर्त कोल्ह्याने चांगलेच मूर्ख बनवले. कावळा विचार करू लागला, आपणच बावळटपणे त्या धूर्त कोल्ह्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवला आणि स्वतःच्या स्तुतीमुळे आपण फसलो. कावळा तसाच उपाशी नुसताच आपला काव काव करत बसला. आपण खोट्या स्तुतीमुळे फसलो गेलो ही चूक त्याला कळली. बालमित्रांनो, या गोष्टीवरून आपण हे शिकलो की काही स्वार्थी माणसे त्यांचा हेतू साध्य करण्यासाठी ते आपली एवढी स्तुती करतात की आपण स्वतःला इतरांपेक्षा खूप वेगळे आणि आपल्यासारखे दुसरे कोणीच नाही असा भ्रम तयार करतात. आपणही त्यांच्या मखलाशीमध्ये एवढे रंगून जातो की आपण खरेच तसे आहोत का हे पाहण्याचे भानसुद्धा आपल्याला राहत नाही. मग हीच स्वार्थी माणसे आपला हेतू साध्य झाल्यानंतर आपल्याकडे डुंकूनही पाहत नाहीत. आपले कौतुक करण्यामागचा हेतू ओळखायला शिका, म्हणजे आपल्याला कोणीही मूर्ख बनवू शकणार नाही. स्वतःच्या कौतुकामध्ये रंगून जाऊ नका. जे खोट्या स्तुतीने तुम्हाला फसवून स्वतःचा फायदा करू पाहत आहेत त्यांच्यापासून सावध राहा. अशाच नवनवीन आणि छान छान गोष्टी ऐकण्यासाठी किड्स स्टोरी टाईम चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.